Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
नाशिक सिंहस्थ कुंभमेळ्याच्या तयारीला वेग,४ हजार कोटींच्या कामांची निविदा अंतिम टप्प्यात, फडणवीस. 2026मध्ये नाशिक व त्र्यंबकेश्वर येथे होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या तयारीस वेग आला असून तब्बल 4 हजार कोटी रुपयांच्या विविध विकासकामांसाठी निविदा अंतिम टप्प्यात आल्या आहेत. आणखी 2 हजार कोटींच्या निविदा लवकरच काढण्यात येणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडलेल्या सिंहस्थ कुंभमेळा नियोजन बैठकीत ते बोलत होते. या बैठकीस 13 आखाड्यांचे प्रमुख साधू, कॅबिनेटमधील मंत्री व प्रशासनाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. गोदावरी नदीच्या स्वच्छतेसाठी विशेष प्राधान्य देत एसटीपी प्रकल्पावर भर दिला जाणार आहे. याशिवाय साधुग्रामसाठी राखीव जागा अधिग्रहित करण्याची प्रक्रिया अंतिम टप्प्यात असून प्राधिकरणाला त्यासाठी मान्यता मिळाली आहे. मुख्यमंत्र्यांनी सांगितले की त्र्यंबकेश्वरमधील कुशावर्त क्षेत्रात गर्दी टाळण्यासाठी पर्यायी व्यवस्था केली जाणार आहे. यामुळे स्टॅम्पीडसारख्या घटनांना आळा बसेल. यंदाचा कुंभमेळा दीर्घकाळ चालणार असून अधिक नियोजनबद्ध व सुव्यवस्थित करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. कुंभमेळा पर्वाची सुरुवात 31 ऑक्टोबर 2026 रोजी होणार आहे. नगर प्रदक्षिणा 29 जुलै 2027 रोजी, पहिले शाही स्नान व अमृतस्नान 2 ऑगस्ट 2027 रोजी, दुसरे अमृतस्नान 31 ऑगस्ट 2027 रोजी आणि शेवटचे अमृतस्नान 11 सप्टेंबर 2027 रोजी होणार आहे. तर सिंहस्थ मेळ्याचा समारोप 24 जुलै 2028 रोजी ध्वजावतीर्णाने होणार आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.